दोन्ही kidney निरोगी राहाव्यात म्हणून काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे? तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे कोबी. हा जो फुलकोबी असेल किंवा पानकोबी असेल, हा अधूनमधून किंवा नियमितपणानंच आहारामध्ये घेतला पाहिजे. लसूणसुद्धा एखाद दुसरी पाकळी आहारामध्ये घेतली पाहिजे. तसं ढब्बू मिरची पण जेवणामध्ये घेतली पाहिजे. कांदा याचाही समावेश असला पाहिजे. तसंच ॲपल म्हणजे आपण जे सेब म्हणतो ते आहे, किंवा फळांच्यामध्ये बेरीज ज्या असतात, क्रॅनबेरी असेल, ब्लूबेरी असेल, रासबेरी असेल किंवा स्ट्रॉबेरी असेल, यांचाही समावेश केला पाहिजे. कारण हे जे सगळे घटक आहेत याच्यामध्ये व्हिटॅमिन के असतं, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, तसंच डिटॉक्स करण्याची त्याच्यामध्ये गुणधर्म असतात, अँटी इन्फ्लॅमेटरी असते, कोलेस्ट्रॉल कमी करते, अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते, व्हिटॅमिन ए, B6 आणि लायकोपेन पण असतं, फ्लेवोनॉइड्स पण याच्यामध्ये असतात आणि हे लघवीचं इन्फेक्शन कंट्रोल करतं, होऊ देत.